Hi hello good morning friends. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत मी माझ्या स्किनची आणि हेल्थची डेली केअर कशी करते. आणि इथे मी पूर्ण माझं अगदी मॉर्निंगपासूनचं रुटीन इथे मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर इथे सगळ्यात आधी काकडीचं ज्यूस तयार करून घेतलं आहे आणि माझ्याकडे एकच काकडी होती म्हणून ज्यूस थोडं कमी झाला आहे आणि छान असं गाळून घेतलं आहे. आणि हा ज्यूस मी पिणार आहे. आणि काकडीचे ज्यूस पिण्याचे खूप फायदे असतात, आपली बॉडी पूर्णपणे अशी डिटॉक्स होते, म्हणून ते सकाळी उठल्या उठल्याच असं पिणं खूप गरजेचं असते. आणि मी हा ज्यूस वीकली किंवा हप्त्यातून दोनदा तरी मी पिणं प्रिपेअर करते, कारण कसं आहे ना, आपली बॉडी पूर्णपणे असं डिटॉक्स होते आणि डायजेशन पण आपलं छान होत असतो. तर इथे मी छान अशी मस्त माझी skin care routine तुम्हाला शेअर करणार आहे. त्याआधी मी इथे माझा फेस आहे तो पूर्णपणे असं छान मस्त वॉश करून घेणार आहे, कारण कुठलाही प्रॉडक्ट यूज करण्याआधी फेस छान असं मस्त वॉश करून घेणं खूप आवश्यक असते. आणि जो आपला एक्स्ट्रा ऑइल वगैरे असतो तो सुद्धा असा निघून जात असतो. म्हणून मी इथे छान मस्त आता मी इथे छान मस्त फेस ड्राय करून घेतला. आणि आता मी इथे निवियाचा जो मॉइश्चरायझर क्रीम आहे तो मी इथे अप्लाय करत आहे आणि अगदी पूर्ण फेस आणि नेक मी पूर्ण असं कवर करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे जर आपण आपलं रुटीन skin care routine राहिलं तर खूप चांगलं असते. आणि इथे मी Mamaearth mineral based sunscreen आहे हा मी यूज करत आहे. तर गेल्या तीन वर्षापासून मी हा सनस्क्रीन यूज करत आहे. तर खरं तर हा माझ्या मुलांसाठी बोलवलेला आहे, पण मला याचा रिझल्ट खूप छान वाटला म्हणून मी सुद्धा यूज करते. आणि खरंच याचे खूप छान असे बेस्ट रिझल्ट मला मिळालेले आहे आणि कुठल्याच प्रकारचे पिंपल्स किंवा डाग वगैरे माझ्या स्किनला लागलेले नाही आहे. आणि इथे हा ऑर्गॅनिक लिप बाम आहे तो मी एक वर्षापासून यूज करत आहे. तर मला खूप खरंच खूप फायदा फायदा झाला, कारण मला ना खूप असं माझे लिप्स जे आहेत ना ते ड्राय होऊन जात होते, त्यामुळे मी हा ऑर्गॅनिक लिप बाम बायोटिक कंपनीचा आहे तो मी ऑनलाईन मागवला होता. आणि सध्या तरी मला हेअरफॉलचं खूपच असा भयानक त्रास सुरू आहे आणि म्हणून मी असं अधेमध्ये किंवा एका दिव एक दिवसाच्या आड मी ते ऑइलिंग मसाज करून राहिली आहे, म्हणून मला असं वारंवार हेअर वॉश करावं लागत आहे. तर आज मी सकाळलाच इथे मस्तपैकी छान ऑइल मसाज केले होते, म्हणून मी आता उद्याला हेअर वॉश करणार आहे. आणि इथे मी फेस छान एका छोट्याशा स्क्रबनी छान असं पूर्ण छान मस्त असं पुसून घेत आहे. आणि आपण घराची तर काळजी घेतोच, पण स्वतःला पण छान असं नीटनेटकं आणि क्लीन ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि आधी पण मी अशीच राहायची आणि म्हणून आपण पूर्ण दिवस असेच राहत असतो. आणि मी पण आधी अशीच राहायची, अगदी मी केसांना कंगवासुद्धा फिरवत नव्हती. पण आता मी हे ठरवलं की आपण पण घरासोबत आपण पण मस्त छान असं नीट अँड क्लीन राहायला हवं आणि मस्त अशी छान स्वतःच्या खुशीसाठी तयार व्हायला हवं. तर इथे मी छान रेडी झाली आहे आणि आता मी इथे घेणार आहे माझा मिल्कशेक. तर हा मिल्कशेक मी इथे जो नेचर मोर प्रोटीन पावडर आहे त्याचा मी तयार केला आहे. तर मागल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याचे फायदे आणि याचा रिव्ह्यू मी तुम्हाला दिलं होतं. तर कसं आहे ना, कुठल्या तरी कंपनीचा प्रोटीन पावडर आपल्याला यूज करायला हवं, कारण डेली आपण जेही काही असं खात असतो त्याच्यामध्ये बरेच आपल्याला प्रोटीन विटॅमिन्स मिळत नसतात. त्यामुळे असं आपल्याला काही अशा वस्तू आपल्या डाएटमध्ये ॲड करावे लागतात जे क जेणेकरून आपल्या बॉडीची जी हे असते ती इथे भरून निघली जाते. तर आपल्याला स्वतःची तर केअर करावीच लागते, त्यासोबत घरातली पण काही कामे करावी लागते. त्यामुळे आज तर आज माझ्या मुलांची फरमाईश आहे काही गोड खायची, तर इथे मी बनवते गुलाबजामुन आणि माझी दोन्ही मुलं खूप आवडीने खातात. तर बघा हे पीठ छान असं मस्त मळून घेतलं आहे आणि आणि हे सुहाना प्रीमिक्सचे गुलाबजामुन आहे. तर इथे मी दोन पॅकेट घेतले आहे दोनशे दोनशे ग्रामचे. तर इथे मी छान असं मस्तपैकी पीठ असं मळून घेणार आहे, कारण कसं आहे ना, पीठ जर असं छान मऊसद असं मळल्या जाईल तर तेव्हाच आपले गोळे खूप छान असे गोल होत असतात. आणि इथे बघा यांच्या दोघांची पण अशी गडबड सुरू आहे आणि कधीही गुलाबजामुन केलं तर यांचं असं मध्ये मध्ये चालूच असते की आम्ही पण गोळे तयार करू लागतो. म्हणून मी त्यांना असे छान छोटे छोटे प्लेट्स दिले आहे आणि छोटे छोटे गोळे दिले आहे आणि त्यांना म्हटलं तुम्ही आपापले गोळे या प्लेटमध्ये तयार करून घ्या. तर इथे मस्त ते दोघंही आपले एफर्ट्स लावून आपण तयार करून घेत आहे. आणि कसं आहे ना, मुलांना असं काही त्यांच्या मनाप्रमाणे करू दिलं तर त्यांना पण थोडं चांगलं वाटत असतो. आणि इथे बघा त्यांनी मस्त असे छान गोळे तयार करून घेतले आहे. शेप थोडा बिघडलेला आहे पण चालेल मला. तर इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एक ग्लास साखर टाकले आहे आणि परत एक ग्लास इथे साखर ॲड केले आहे. आणि ज्या ग्लासने मी साखर घातले होते त्याच ग्लासने मी दोन ग्लास पाणी इथे घालणार आहे आणि छान असं मस्त पाक तयार करून घेणार आहे. तर पाक छान असं पूर्णपणे साखर इथे विरघळलेली आहे आणि पाक छान मस्त असं तयार झालेला आहे. आणि गुलाबजामुनचा पाक थोडा असं पातळच असायला हवा. आणि इथे छान असं तेल मस्त गरम तर मी इथे सगळे एक एक करून इथे मी सगळे गुलाबजामुन जे काही मी गोळे तयार केले होते ते इथे छान मी असं मस्त तळून घेणार आहे. आणि गुलाबजामुन अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी इथे तळून घेणार आहे, कारण कसं आहे ना, मला असं डार्क ब्राऊन कलरचे गुलाबजामुन खूप आवडतात आणि ते पाकामध्ये घातल्यावर खूप असे छान त्याचा कलर जो असतो तो खूप छान असा मस्त दिसतो. तर सगळे मी एक एक करून जेवढे काही होते तेवढे मी सगळे असे तळून घेणार आहे. आणि कसं आहे ना, मी चारशे ग्रामचे इथे गुलाबजामुन बनवून घेत आहे, कारण मुलांना कधी पण असं खावंसं गोड खावंसं वाटलं तर ते कधी पण खाऊ शकतात, म्हणून मी हे काही अर्धे गुलाबजामुन मी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. सो अशा प्रकारे सगळे गुलाबजामुन मी एक एक करून असे मस्तपैकी तळून घेतले आहे आणि मी असे छान मस्त गरम गरम हे गुलाबजामुन मी पाकामध्ये घालणार आहे. आणि पाकामध्ये असे गरम गरम गुलाबजामुन घातले तर ते छान असे मस्त फुगले जाते. तर सगळे मी ते एक एक करून असे ॲड करणार आहे. तर बघा इथे छान असे मस्त गुलाबजामुन फुगलेले आहे आणि पाकसुद्धा अगदी त्यांच्या आतमध्ये शिरलेला आहे. तर इथे बघा मी एका बाउलमध्ये सगळे गुलाबजामुन काढून घेतले आहे आणि छान असे मस्त दिसून राहिले आहे. तर आता वाजले बारा आणि आता मी हे नारळ पाणी इथे मी मस्त एन्जॉय करत आहे. आणि नारळ पाणी पिण्याचे पण बरेच असे फायदे होत असतात. आणि कसं आहे ना, चिऊला घरात बरं नाही आहे म्हणून खूप सारे असे कोकोनट वॉटर आणून ठेवले आहे, पण ती काही पिऊन नाही राहिली, म्हणून मग मी इथे मी मस्तपैकी इथे पिऊन राहिली आहे. आणि नारळ पाणी खरंच खूप याच्याने खूप छान असे फायदे होत असतात. आणि मला सध्या हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी असं एक एक दिवसाआड तरी मी असं नारळ पाणी घेत आहे. आणि आता मला बनवायचं आहे मस्त असं छानपैकी स्वीटकॉर्न चाट. तर हे स्वीटकॉर्न चाट मी इथे गॅसवर ठेवलं आहे. आणि कसं आहे ना, जर असं मध्ये मध्ये काही मुलांना असं खाऊ दिलं तर त्यांना पण छान असं एनर्जेटिक फील होत असते. तर मुलांची इथे फरमाईश होती की त्यांना स्वीटकॉर्न चाट खायची आहे. तर इथे मी सगळे स्वीटकॉर्न गॅसवर मांडले आहे आणि तिथे हळद आणि मीठ टाकून मी छान अशी मस्त उकडून घेणार आहे. किमान दहा मिनटं मी हे स्वीटकॉर्न असे उकडून घेणार आहे. आणि आता बघा स्वीटकॉर्न असे उकडून झालेले आहे आणि थोडे थंडे पण झाले. तर इथे मी सगळे असे दाणे त्याचे काढून घेणार आहे. तर बघा इथे मी सगळे असे सोलून घेतले आहे आणि इथे मी ॲड करत आहे एक चमचाभर मीठ. आणि इथे मी छान अशी मस्त चाट तयार करून घेणार आहे. तर ही चाट मी थोडी सोपीच तयार करून घेणार आहे. तर इथे मी हा चाट मसाला आहे तो माझ्याकडे संपला होता म्हणून मी आता खूप इमर्जन्सीमध्ये मागवला. आणि आता मी इथे एक चम्मच चाट मसाला ॲड करणार आहे.
आणि मी खूप काही ते असे कांदा किंवा टोमॅटो सांबार वगैरे ॲड केलं नाही, कारण मुलांना ते आवडत नसते. आणि मी हे चाट फक्त मुलांसाठी तयार करून राहिली आहे. तर इथे मी एक चमचाभर तिखट टाकले आणि इथे मी अर्धा निंबू पिळून घेणार आहे. आणि असं निंबू पिळून मी छान असं मस्त परतून घेणार आहे. आणि कसं आहे ना, अद ही खूप सोपी आणि अगदी पाच मिनटात बनणारी रेसिपी आहे. आणि स्वीटकॉर्न कसं आहे ना, त्यांना खूप असं उकडावं नाही लागलं म्हणून ते दहा मिनटात होऊन गेले. आणि मी छान अशी मस्त माझी स्वीटकॉर्न रेसिपी इथे तयार झाली आहे आणि इथे मी मुलांसाठी सर्व करत आहे. तर तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कॉमेंट आणि रिप्लायसुद्धा करा. कारण कसं आहे ना, आम्ही खूप एफर्ट्स आणि खूप मेहनतीनं आम्ही हे व्हिडिओ बनवतो आणि तुमच्या सपोर्टची आम्हाला खूप खूप गरज असते. त्यामुळे प्लीज माझी अशी खूप विनंती आहे की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर व्हिडिओ इथेच थांबवते. So bye everyone, have a nice day.